आता आमची निवडणूक आहे. आम्ही संजू भाऊ जागे आले, रक्षाताई जागे आले, आता आम्ही स्वतः तुमच्या दारी स्वतःसाठी येणार आहे. तुमचा आशीर्वाद राखीव ठेवा. भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक या शहरात निवडून आले तर यापेक्षा चांगल्या चांगल्या योजना या शहरामध्ये निश्चितपणे येतील. की आपण महाप्रयासानं कार्ड मिळवलं आणि महाप्रयासानं तुम्हाला आता विना प्रयासानं तुम्हाला बसल्या बसल्या हे भांडे मिळणार आहे. हे सांगायचं कारण हे पिंटू भाऊ की गेल्या मागच्या वर्षात आमच्या भगिनी कधी नगरदेवळा, कधी अंमळनेर, कधी पाचोरा, कधी कधी पूर्ण दिवस जायचा चोपडा, कुठं कुठं आमचे जे दलाल असतील ते त्यांना घेऊन जायचे. घराबसल्यांचे तुमचे दीड हजार, कोणाचे पंधराशे, दोन हजार गेले असतील, त्याचं दुःख आम्हाला आहे. परंतु पिंटू भाऊ सारखे आहेत की जे आता आपल्याला मोफत कार्ड करून देत आहेत, घर बसल्या आपल्याला ते भांडे देत आहेत. पिंटू भाऊ सारखा कर्तबगार नगरसेवक ह्या भुसावळमध्ये नाही, अगदी मी सुद्धा नाही. कारण त्यांनी जे जे स्कीम राबवल्या, ज्या ज्या कामं केले या भुसावळ शहरातल्या कोणत्या नगरसेवकाला मी मागे म्हटलेलं होतं की मी तीस वर्षापासून नगरसेवक आहे, पण काही कल्पना त्यांना ज्या सुचतात त्या मलाही सुचत नाही. अशा कर्तबगार नगरसेवक आहेत, त्यांच्यासोबत शोभाताई नेमाडे आहेत, यांच्या पाठीशी तुम्हाला भक्कमपणे उभं राहायचं आहे. आणि मला खात्री आहे तुम्ही उभे राहणार, कारण मी प्रत्येक वेळी बघितलेलं आहे, कुठलाही भाजपाचा कुठलाही कार्यक्रम असतो किंवा काही कार्यक्रम असतो, भगिनी ह्या आवर्जून असतात, पुरुष मंडळी असतातच, ते त्यांचे ते मित्रमंडळी आहे, परंतु आमच्या भगिनी ह्या सर्वाधिक जास्त संख्येने असतात. त्यामुळे तुमचा आशीर्वाद यांच्या पाठीशी आहे. संजय भाऊंना दिला, रक्षाताईंना दिला. आता आमची निवडणूक आहे. आम्ही संजू भाऊ जागे आले, रक्षाताई जागे आले, आता आम्ही स्वतः तुमच्या दारी स्वतःसाठी येणार आहे. तुमचा आशीर्वाद राखीव ठेवा. भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक या शहरात निवडून आले तर यापेक्षा चांगल्या चांगल्या योजना या शहरामध्ये निश्चितपणे येतील. फक्त यापुढे एक खुंदा झाडून द्या, यानंतर कोणताही दलाल, ती महिला असो की पुरुष असो, त्यांना एक रुपया द्यायचा नाही. आम्ही करणार. आता हे जे तुमचं कार्ड मिळालेलं आहे हे तुम्हाला एक वर्षासाठी मिळालेलं आहे. एक वर्षासाठी नंतर हे आपल्याला रिन्यू करावं लागतं. रिन्यू करताना कोणालाही पैसे देऊ नका. भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक असो, कार्यकर्ता असो, पिंटू भाऊ असो, आम्ही तुमची जबाबदारी घेतो. हे जे तुमचे कार्ड आहे पुन्हा रिन्यू करून देण्याची जबाबदारी ही आमची असेल. कोणत्या दलालाला एक रुपया सुद्धा देऊ नका. तुमचे रिन्यू कार्ड रिन्यू करण्याची जबाबदारी आमची, शब्द म्हणजे शब्द काही असो. तर एवढं सांगेल. आणि आजच्या दिवशी तुम्हाला भांडण मिळतं, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला आनंद होतोय. धन्यवाद. एवढं बोलतो, माझे दोन शब्द संपतो.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.